पित्राच्या जेवणामधून Gangakhed तालुक्यातील डोंगर जवळा येथे पंधरा जणांना विषबाधा घडल्याची घटना घडली असून या घटनेनंतर विषबाधित नागरिकांना उपचारासाठी Gangakhed येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डोंगर जवळा येथील लिंबाजी खोडवे यांच्या घरी हे पित्राचे जेवण आयोजित करण्यात आलं होतं. रात्री साडेआठ नंतर जेवण केलेल्या नागरिकांना त्रास सुरू झाला. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले होते. यामध्ये दहा महिला आणि पाच पुरुषांचा समावेश आहे.
शिवराज साहेबराव खोडवे, डोंगर डोंगर जवळा.
राहणार? काय झालं होतं नेमकं?
काय वीज बाधा झाली असते.
कशामुळे झालं?
हे आता अन्न जेवणामध्ये गेलं असं.
काय खाण्यात आलं होतं? काय खाल्लं होतं तुम्ही?
भाजी मध्ये काहीतरी गेला.
बरं. काय कार्यक्रम होता कसे?
हा, काय हे पित्राचा.
काय कार्यक्रम होता? पित्राचा कार्यक्रम. असे किती जण आहेत तुमच्या इथं की त्यांना?
सध्या दहा बारा जण आहेत.
बरं बरं. या ठिकाणी डॉक्टरांनी उपचार वगैरे केले का?
हा, चालू आहे.
बरं. डॉक्टर आले होते का तपासणीसाठी?
हो, चालू आहे.
ठीक.
सीता गोविंद खोडवे, डोंगरजवळ.
राहणार कुठले आहे? काय झालं होतं?
जेवणात काय झालं ते
कशाचं जेवण झालं होतं?
आणि पित्राचं जेवण.
पित्राचं जेवण होतं. काय खाल्लं होतं तुम्ही?
वरण भात चपाती.
बरं. मग त्याच्यापासून काय त्रास होतो ते?
संडास, उलटी, पोट दुखणं, थंडी, ताप.
असे किती जण आहेत तुमच्यासोबत की त्यांना असा खूप?
नऊ जण. तेरा.
तेरा जण. या ठिकाणी तुम्हाला डॉक्टरांनी येऊन उपचार केलेले आहेत का?
हो.
काय सांगण्यात आलेलं आहे?
काहीच नाही.
बरं.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.